पोलंडचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज युक्रेनला पोहोचणार आहेत. युक्रेन आणि भारत या दोन देशांमध्ये 1992 मध्ये निर्माण झालेल्या द्विपक्षीय धोरणात्मक संबंधांनंतर भारतीय पंतप्रधानांचा हा पहिलाच युक्रेन दौरा आहे. या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांच्याशी द्विपक्षीय आणि शिष्टमंडळ स्तरावर चर्चा करणार आहेत. या चर्चेदरम्यान उभय देशातले संबंध दृढ करण्यासह युक्रेनमधील संघर्ष निवारण्यावर मार्ग शोधण्याच्या दृष्टीनं लक्ष केंद्रित केलं जाईल, अशी अपेक्षा आहे. पंतप्रधान युक्रेन दौऱ्यात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून राजकीय, व्यापार, आर्थिक, गुंतवणूक, शिक्षण, सांस्कृतिक, मानवतावादी सहाय्य आणि इतर द्विपक्षीय संबंधांच्या विविध पैलूंना स्पर्श करतील. या दौऱ्यात पंतप्रधान विद्यार्थ्यांसह भारतीय समुदायाशीही संवाद साधतील. पंतप्रधानांच्या युक्रेनच्या ऐतिहासिक भेटीमुळे द्विपक्षीय संबंध अधिक दृढ होतील आणि त्यांचा अधिक विस्तार व्हायलाही मदत होणार आहे.